राज्यातील शाळा आणि शिक्षकांसाठी दोन अत्यंत महत्त्वाच्या घोषणा आज मुख्यमंत्री त्याचबरोबर शिक्षण मंत्र्यांनी केलेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांच्या महत्त्वाच्या घोषणेमध्ये सर्व शाळा शिक्षकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, तर शिक्षण मंत्र्यांनी सुद्धा दिलासा देणारी अशी माहिती शिक्षकांबाबत दिलेली आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. राज्यात पटसंख्या कमी झालेली कोणतीच मराठी शाळा बंद होणार नाही. आम्ही त्यासंदर्भात कार्यवाहीचे निर्देश संबंधित यंत्रणेला सातत्याने दिले आहेत, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. सर्व माध्यमाच्या शाळांना मराठी शिकवण्याची सक्ती शासनाने आधीच केली आहे. आदेशाचे पालन व्यवस्थित होत आहे किंवा नाही यावर लक्ष ठेवण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा उभी करण्यात येणार असल्याचेही फडणवीस यांनी सांगितले. जिल्ह्यातील शेंदुर्णी शिक्षण संस्थेचा अमृत ग्रंथ प्रकाशन सोहळा आणि शेतकरी मेळाव्यासह जामनेर शहरातील नमो कुस्ती स्पर्धेच्या उद्घाटनानिमित्त मुख्यमंत्री फडणवीस रविवारी जळगाव जिल्हा दौऱ्यावर आले होते. विमानतळावर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. राज्यात इंग्रजी आणि इतर माध्यमातील शाळांमधील टक्केवारी वाढली असताना मराठी माध्यमाच्या शाळांची टक्केवारी चौथ्या क्रमांकावर गेल्याने पटसंख्या घटल्याकडे पत्रकारांनी मुख्यमंत्र्यांचे लक्ष वेधले होते. तर राज्यातील शिक्षक व इतर कर्मचारी अधिकारी यांचे शिक्षणबाह्य कामे कमी करण्यासाठीची घोषणा राज्य शासनाने केली आहे. अशैक्षणिक कामे कमी करणे, अडीअडचणींचे निराकरण करून अध्यापनासाठी मुबलक वेळ उपलब्ध करून देण्यासाठी प्राधान्य देण्यात येणार आहे. शासनाने शिक्षणाचा 10 कलमी कार्यक्रम आखला असून त्याची टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी करण्यात येत आहे. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडून विविध कार्यक्रमात त्याबाबतची घोषणा केली जात आहे. शिक्षक हा शिक्षणातील प्रमुख कणा आहे. शिक्षकांना अध्यापनाला पुरेसा वेळ मिळावा यासाठी जनगणना, निवडणूक या व्यतिरिक्त कुठलेही काम देण्यात येणार नाही. यासाठी कार्यवाही व अंमलबजावणी करण्यात येत आहे.